लोकमंगल साखर कारखान्यातील अभूतपूर्व आंदोलन आणि शेतकऱ्यांची वाढती नाराजी. नमस्कार मित्र हो, मी विशाल ताटे देशमुख. तुम्ही पाहत आहात लोकविकास न्यूज. आज आपण बोलणार आहोत लोकमंगल समूहाच्या दोन्ही प्रमुख युनिट्सबद्दल, जो लोकमंगल ॲग्रो आणि लोकमंगल शुगर या दोन नावाने ओळखला जातो. आजपर्यंतच्या इतिहासात सर्वात वादग्रस्त आणि तुफानी आंदोलनाबद्दल. लोकमंगल ॲग्रो साखर कारखान्याची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव साली झाली. तो अवघ्या सहा महिन्यात उभारला गेल्यामुळे त्याची नोंद लिम्का बुकामध्ये, जो लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स म्हणून नोंद झाली, जो बीबीदारफळ उत्तर सोलापूर येथे आहे. या साखर कारखान्याची क्षमता दोन हजार पाचशे मेट्रिक टन गाळप असून याला एकशे साठ के एल इथेनॉल उत्पन्नाची क्षमता देखील आहे. त्याचबरोबर दोन हजार तीनमध्ये Lokmangal sugar ethanol and cogeneration industries limited Bhandarkavthe दक्षिण सोलापूर येथे तेथील साखर कारखान्याची स्थापना करण्यात आली. एकूणच खरे पाहता लोकमंगल ॲग्रोला जवळपास सव्वीस वर्ष तर भंडारकवठे साखर कारखान्याला जवळजवळ तेवीस वर्षाचा कालावधी पूर्ण झालेला आहे. सदर पाहता दोन्ही साखर कारखाने हे महाराष्ट्राचे माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचेच होते, परंतु मिळालेल्या माहितीनुसार आता सदर साखर कारखाने हे त्यांचे बंधू सतीश देशमुख यांच्याकडे असल्याचे समजले जाते. तर मित्रांनो, ऊस दरावरून निर्माण झालेली ही जी परिस्थिती आहे त्याचा थोडा आपण आढावा घेऊ. कारखान्याच्या इतिहासात आजपर्यंत विविध चढउतार झालेले आपणास पाहावयास मिळाले, परंतु चालू वर्षी झालेलं आंदोलन मात्र सर्वाधिक वादळी ठरलं. आपण प्रत्यक्षात साखर कारखान्यावरती झालेली काही आंदोलनाची दृश्य पाहू शकतो. या ऊसदराच्या मागणीसाठी शेतकरी आणि संघटनांनी जी आंदोलनं केली त्यामुळे साखर कारखाना जवळपास शेतकरी संघटना व आंदोलकांनी साखर कारखान्याच्या गावांमध्ये उड्या टाकून बंद पाडल्यामुळे चार दिवस बंदच होता. त्यानंतर आंदोलनाची ठिणगी पडतच गेली. त्यामुळे साखर कारखान्याचे मालक सतीश देशमुख यांना यावर काहीतरी निर्णय घ्यावा लागला. अशातच कारखान्याचे मालक सतीश देशमुख यांच्या वादग्रस्त विधानामुळे जवळजवळ हा चर्चेचा विषय ठरला. कारखान्याचे मालक सतीश देशमुख यांनी मी दर देऊ शकत नाही किंवा दर आता जाहीर करणार नाही, पण नक्कीच योग्य दर देईल आणि बोलता बोलता इतरांपेक्षा शंभर दोनशे मी यावर्षी कमी देणार आहे.
त्यानंतर मी काही जरी झालं तर दर जाहीर करणार नाही, वेळ आली तर कारखाना बंद ठेवेल अशी टाटर भूमिका आणि वादग्रस्त विधान केल्यामुळे खूपच चर्चा रंगली.
रुपयाची कुठली शेतकरी आली का? आता का आली?
साखरेलाही भाव चांगला आहे.
का आली? काहीतरी मेसेज आला ना, मी एवढाच देणार नाही तर देणार नाही, मी बंद ठेवायला तयार आहे.
तयार आहे, तयार आहे, बिलकुल तयार आहे, बिलकुल तयार आहे साहेब, बिलकुल तयार आहे.
सर कशासाठी असं असं कसं असं होतच नसतं ना.
मला बघा, एक गोष्ट मला
हा
हो का, आम-
सर्वांना हात जोडून विनंती आहे, मी
कुठला अभिमान झाला सांगा की तुम्ही.
निर्णय आज असा आहे, तुम्ही पुढ मागणी नाही.
विजय ताते आले, तुम्ही सर्वजण आहात, भैया साहेब आहे, मला इतरापेक्षा माझा शंभर दोनशे रुपये कमी राहील, समजून घ्या.
मग आता ऐका ना सर, तुम्ही ह्याचं एक्सप्लेनेशन आम्हाला द्यावं लागेल.
एक
मी का कमी देणार आहे?
बघा,
तुम्ही द्यावं लागेल ना,
मी सांगेन, लोक
देतो तुम्हाला लगेच.
द्यावं लागेल की
ती पण लोक खत घालतात, आम्ही खत घालत नाही का
एक एक सेकंड, तुम्हाला एक एक जण बोला, एक एक जण बोला.
हा ती द्यावंच लागेल.
माझं एक्सप्लेनेशन द्यायला गव्हर्नमेंट ऑडिटर आहेत, शुगर कमिशनर आहे, सगळे लोक, कलेक्टर आहे. माझ्या कार- तुम्हाला आता काय सांगू, या कारखान्याचा लिलाव निघाला साहेब.
इतर कारखान्याला नाही का दादा? नाही, ऐका दादासाहेब, बरं ऐका, लिलाव ऐका, तुमच्या बँकेच्या अडचणी असतील त्या शेतकऱ्यामुळे नाही दादासाहेब. ऐक, बघितलं मी तुम्हाला.
एक ऐका ऐका, तुम्हाला उंच कारखान्यात कुणाला पैसे मागणार आहेत हे बघा.
यानंतर कारखान्याचे चेअरमन महेश देशमुख यांनी मवाळ भूमिका घेत दुसऱ्या दिवशी अठ्ठावीसशे रुपये कसाबसा दर जाहीर करून आंदोलन बीबी दारफळ साखर कारखान्यावरील मोडीत काढण्याचा प्रयत्न केला आणि कसेबसे आंदोलन मोडीत निघाले व कारखाना पुन्हा सुरळीत चालू करण्यात आला.
त्याच्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये आता आपण यांनी सांगितल्याप्रमाणे आपण पंचवीसशे पर्यंत हे होतो. आता आपण सत्तावीसशे पर्यंत मी आता आलो होतो, पण आता तुम्ही सगळेजण म्हणताय म्हणून आपण आता तोही एक एक्सेप्ट केलेला आहे की आपण आता अठ्ठावीसशे देऊन आपण आता हा विषय संपवावं आणि आपण आता कारखाना आपण आता चालू करू आपण आता. आणि हे.
परंतु विषय होता भंडारकवठे येथील दक्षिण सोलापूर साखर कारखान्यातील ऊस दराचा. या साखर कारखान्याची गाळप क्षमता जवळजवळ सहा हजार मेट्रिक टन असून हा कारखाना सोलापूर जिल्ह्यामध्ये नामवंत कारखाना असल्याचा <clears throat> मानला जातो. येथील दर जाहीर न केल्यामुळे आंदोलकांनी दिलेली मुदत संपल्याने पुन्हा शेतकरी संघटनेच्या आंदोलकांनी गव्हाणीमध्ये उड्या टाकून हा कारखाना बंद केला. या कारखान्यावरती दोन दिवस आंदोलन जोरात चालू होते. प्रशासनाने अशा दर जाहीर केला, त्या ठिकाणी सत्तावीसशे रुपये दर दिला. पाठीमागील वर्षीपेक्षाही शंभर रुपये तिथे दर जाहीर केला. ॲग्रो साखर कारखान्याच्या दरापेक्षाही तिथे शंभर रुपये दर चालू वर्षीही कमी दिला. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये प्रचंड नाराजी होती आणि याच नाराजीला कुठेतरी ताकद मिळाली आणि साखर कारखाना बंद करण्यात आला. दोन दिवस कारखाना बंद असताना प्रशासनाने अचानकच रात्री मोठ्या प्रमाणात फौजफाटा पोलीस प्रशासनाचा वापर केला आणि आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, अशी शेतकऱ्यांनी तक्रार केली व शेतकरी संघटनेचे काही कार्यकर्ते बोलले आणि आम्हाला साखर कारखाने कारखान्याने प्रसाद दिला. या प्रसादाचा नक्कीच त्यांना आम्ही परतफेड करणार. शेतकऱ्यावर अन्याय मोठ्या प्रमाणात झाला अशी शेतकऱ्यांची भूमिका होती. खरेच मित्रांनो, शेतकऱ्यांचा संताप उफाळत गेला आणि त्यांनी ऊस तोडू नाही देत टोळ्या माघारी धाडण्याचा प्रयत्न केला. मागच्या वर्षीपेक्षाही अठ्ठावीसशे रुपये मिळालेले अठ्ठावीसशे रुपये आणि यावर्षी त्यापेक्षाही शंभर रुपये कमीच. इतकेच नाही, मालकांनी मी सत्तावीसशेच्या पुढे दर देऊ शकत नाही, ज्यांना परवडेल त्यांनी कारखान्याला ऊस घाला अशी ताठर भूमिका घेतल्यामुळे ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात नाराजी उमटत गेली. यामुळे शेतकऱ्यांनी आंदोलन न करता थेट गावागावातून लोकमंगलच्या ऊसतोडीच्या टोळ्या माघारी पाठवण्याचा निर्णय घेतला.
तर आमच्या गावात भैरवनाथच्या जवळजवळ दहा ते पंधरा टोळ्या आणि दोन मिशनी चालू आहेत. तर भैरवनाथ कारखान्याने आता तीन हजार रुपयाचं अं, प्रति टनाप्रमाणे पेमेंट सोडण्यात आलं आहे. तरी लोकमंगलच्या दोन्ही कारखान्याने सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे पेक्षा पुढं आम्हाला भाव देणं परवडत नाही. हर्षवर्धन पाटलाने कारखाना विकला, त्यांना परवडत नाही म्हणून आम्ही पंचवीस वर्ष झालं कारखाना विकला का, असे कारखान्याचे चेअरमन उत्तर देत आहेत.
खरंच आजपर्यंतच्या इतिहासामध्ये ज्या दिवसात ऊस क्षेत्र सर्वाधिक असताना देखील त्या दिवसात साखर कारखाना बंद ठेवण्याची प्रशासनावर नामुष्की उडवली.
तरी शेतकऱ्याला शहाणपणा साखर लोकमंगलवाल्यांनी शिकवू नये. जर चालू होत आपल्याला चालवण्याची जर आपली लायकी असेल तर तीन हजार दर द्यावा आणि आपली लायकी नसेल तर तुम्ही बंद करावा.
मित्रांनो, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये
तुम्ही कारखाना बंद केल्यानंतर शेतकरी कुठं ऊस घालायचा काय ते स्वतः ठरवेल.
पाठीमागील दोन दिवसात साखर कारखाना दोन वेळा नोकेन म्हणजे बंद करण्याची वेळ आली आणि खरंच दोन्हीही वेळेस साखर कारखाना जवळजवळ आठ तासाहून जास्त कालावधीपेक्षा बंद ठेवण्यात आला.
तुमची टोळी, तुमची यंत्रणा शेतकऱ्या दारापर्यंत भीक मागू नका.
मग लोकमंगल समूहाकडे महाराष्ट्रातील नामवंत नामांकित डिस्टिलरी युनिट असताना देखील यंदा सर्वात कमी दर तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये हा साखर कारखाना देत आहे. हा प्रश्न आता जोरदार चर्चेत आलेला आहे. शेतकऱ्यांची एकच मागणी आहे, तीन हजारच्या पुढे दर जाहीर करा, आम्ही मोठ्या मनाने ऊस तुम्हाला घालू. मित्रांनो, आता प्रशासन साखर कारखाना व्यवस्थापन कशा प्रकारची भूमिका घेतो, शेतकऱ्यांना न्याय मिळणार का, हा प्रश्न सध्या लाख मोका मोलाचा ठरत आहे. मग या संपूर्ण आंदोलनाबाबत तुमचं मत काय? सरकार आणि कारखाना व्यवस्थापनाने कोणती पावले उचलावी उचलावी? तुमचा मौल्यवान अभिप्राय कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा. मी विशाल ताठे देशमुख, लोकविकास न्यूज.